Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर आपल्या सिम्पल साडीवरील ब्लाऊज स्टायलिश, ट्रेंडी आणि आकर्षक असेल तर आपल्या सिम्पल साडीला देखील क्लासी लुक मिळतो. सध्या साडीवर आकर्षक व सुंदर दिसण्यासाठी साडीवर रनिंग ब्लाऊजऐवजी साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन सुरू आहे. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या असंख्य डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजचा आकर्षक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्याचे ब्युटिफुल डोला सिल्क फॅब्रिकचे ड्युअल शेडेड बांधणी जरी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. ट्रेंडी व्हीनेक कटआउट आणि लॉंग स्लीव्स पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतो. हा ब्लाऊज जरी वर्कमध्ये असल्यामुळे खूपच रिच दिसतो. Bandhani blouse हे पारंपरिक लुकला आधुनिक टच देतात. Bandhani blouse हा फक्त तुम्ही बांधणी साडीवरच नाही तर प्लेन शिफॉन किंवा इतर कॉन्ट्रास्ट रंगाच्या साड्यांवरही घालू शकता. हे ब्लाऊज जरी वर्कचे असल्यामुळे काठपदर सिल्क साड्यांवरही हा ब्लाऊज सुंदर दिसेल. बांधणी हा एक आधुनिक आणि फॅशनेबल पर्याय आहे. या बांधणीच्या ब्लाउजेसमध्ये सर्वच रनिंग आणि ट्रेंडिंग कलर्स बघायला मिळतात. तसेच बांधणीचा हा नवीन कोटी स्टाईलचा ब्लाऊज देखील खूप फॅशनमध्ये आहे. नवरात्री स्पेशल हे ब्लाऊज मार्केटमध्ये आलेले आहेत. हा ब्लाऊज साडीवर, जीन्सवर देखील तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला स्लीवलेस पॅटर्न आवडत नसेल तर तुम्ही याला स्लीव्स देखील अटॅच करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.